एप्रिल 2024 पासून ऑक्टोबर 2024 पर्यंत या अवधीच्या दरम्यान एकूण 2 लाख वोटर मुंबईमध्ये वाढले होते. एक्झॅक्ट फिगर म्हणजे 1.98 लाख. ॲव्हरेज प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 5,500-6 हजार वोटर वाढले आहेत. यांच्या मतदारसंघात बहुतेक 11,000 असणार. तो पण आता चेक करायला पाहिजे एकूण किती आहेत एक्झॅक्ट. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात मतदारांची संख्या वाढली म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी एक बोगस मतदार आहे, कोणी बोगस काम केलेलं आहे आणि मतदार याद्यामध्ये चुका आहे. जर तुम्हाला असं वाटत आहे तर तुम्ही याद राखा, तुम्हा नोव्हेंबर 2024 मध्ये जेव्हा असेंब्ली इलेक्शन झाला, विधानसभाच्या निवडणुकी झाली मुंबईमध्ये, मुंबईमध्ये तुमचे 10 आमदार निवडून आले होते. तो जर सत्ताधारी पक्षाने, सत्ता पक्षाने काहीतरी कटकारस्थान करून स्वतःसाठी मतदारांची संख्या वाढवली, तुमचा असा आरोप आहे, तर तुमचे आमदार कसं निवडून आले, तुम्ही कसं निवडून आला?